हिरकणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था माहूर येथे कारगिल दिवस साजरा. माहूर येथील हिरकणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता कारगिल दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून वीरांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते अनिरुद्ध केंद्रे यांनी उपस्थित मान्यवर आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच माहूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी सुद्धा मार्गदर्शनपर शूरवीर यांची गाथा आणि त्यांच्या अमरतेवर प्रकाश टाकला. माजी सैनिक बी एल काळे यांनी कारगिल युद्धाबद्दल अनुभव विशद केले. कार्यक्रमासाठी तालुक्यातील माजी सैनिक यांना पाचारण करण्यात आले. माजी सैनिक बी एल काळे, पवनजी यादव, विजय पवार, राजाराम बागुलवार, काशीराम आर के, बळीराम कुडमते, पी I Manoj Kudmate, सेवानिवृत्त उपअधीक्षक भूमी अभिलेख तुकाराम पेंदोर, माजी सैनिक व्ही के पवार या सर्वांचे स्वागत करून शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. दरम्यान प्रमुख उपस्थिती म्हणून युवा ग्रामीण पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष अनिल माडबेलीवार, उपाध्यक्ष समाधान कांबळे, सदस्य अंबादास मुक्टे, सदस्य गोपाल चव्हाण प्रामुख्याने यांची उपस्थिती होती. तसेच संस्थेचे एम I C सदस्य श्री संजय सुरोशे, सतीश कान्नव, श्री बेडारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी संस्थेचे प्राचार्य श्री फारुकी वासे यांच्या मार्गदर्शनाखाली गटनिदेशिका ए एन पोद्दार आणि तसेच शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच सुरक्षा रक्षक यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. नवराष्ट्र माझा, अंबादास मुक्ते, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.